नमस्कार, आपण पाहत आहे Maharashtra Prime News. आज मी जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी आलेलो आहे आणि काही दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी सिव्हिल हॉस्पिटलला भेट दिली आणि काही धक्कादायक प्रकार उघडकीस आले, जसे की हॉस्पिटलमध्ये स्वच्छता नव्हती, हॉस्पिटलमधले वॉशरूम असतील किंवा कोपरे असतील भिंतीचे, ते पूर्ण रंगलेले होते आणि हॉस्पिटलमध्ये प्रचंड घाण होती. परंतु बजरंग सोनवणे यांनी हॉस्पिटलला भेट दिल्याच्यानंतर आणि हॉस्पिटलचे अधिकारी आणि कर्मचारी यांना खडेबोल सुनावल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये बराचसा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी उभा राहू वाटत नव्हतं, ही जागा आहे तीच जागा आहे, परंतु आता इथं माणसं बसत आहेत, म्हणजे एवढी काळजी घेतलेली स्वच्छता आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी थुंकू नये किंवा येथे थुंकावे असे बोर्ड पण लावलेले आहेत आणि आपण बघू शकता हे जे कोपरे आहेत, जर 15-20 दिवसापूर्वी आपण इथं आलो असतो तर आपल्याला ते हॉस्पिटल आहे की काय असा प्रश्न पडत होता, परंतु आज मात्र स्वच्छता पाहायला मिळते. एकंदरीत या ठिकाणी आलेले जे लोक आहेत गावखेड्यातले सुविधा घेण्यासाठी किंवा हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यासाठी, तर त्यांच्या पण भावना आपण जाणून घेणार आहेत. नेमकं हॉस्पिटलमध्ये काय बदल वाटतं इथं पण बघू शकता तुम्ही की पूर्वी या भिंतीवर थुंकलेलं असायचं, आता येथे थुंकावे आणि खाली बकेट लावलेली, म्हणजे सिंपल गोष्टी होत्या, त्या बदल करणं गरजेचं होतं, परंतु यासाठी जिल्ह्याच्या खासदारांना येऊन सूचना कराव्या लागल्या, ती वेळ आली होती. परंतु आता रुग्णालयातील प्रशासनाने ह्याकडं दखल घेतलेली आहे आणि आता या ठिकाणी बदल पण पाहायला वाटतो. काय वाटतं एकंदरीत रुग्णालयामध्ये आल्याच्या नंतर आता?
पहिल्यापेक्षा आता सध्या बदल खूप झालेला आहे. बजरंग बाप्पा सोनवणे आले, त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. मी वैयक्तिक शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा उपजिल्हा प्रमुख आहे, तरी माझाही तर रोज चक्कर असते आणि रोज फॉलोअप असतो स्वच्छतेसाठी दररोज.
बरं, बदल झालाय परंतु आणि रुग्णांना सेवा पण चांगली भेटते.
हा बदल झाला आहे. रुग्णांना सेवा पण चांगली भेटते आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आमचा रोज इथं फॉलोअप असतो, रोज रुग्णांची विचारपूस देखील असते.
पूर्वी हे पण उघडकीस आलं होतं की डॉक्टर वगैरे वेळेवर येत नाहीत, आता डॉक्टर वगैरे येत आहेत सगळे,
नाही, आम्ही पाठपुरावा सतत करत असल्यामुळे बाजीरावदादा चव्हाण यांच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने दररोज पाठपुरावा असतो, त्यामुळं रुग्णांना सेवा ही चांगली भेटते. डॉक्टर सध्या वेळेवर भेटतात.
सगळ्यांना सेवा भेटते. ओके, तर बघू शकता इकडे काही गावखेड्यातून आलेले लोक आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या पेशंटची तब्येत कशी आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. कुठून आलात बोला तुम्ही?
चराटा.
हां, चराटा.
चराटा.
कोणाला केलं ॲडमिट?
ते मित्राच्या वडिलाला.
मित्राच्या वडिलांना. बरं, याच्यापूर्वी आला होता हॉस्पिटलमध्ये कधी?
नाही.
पहिल्यांदाच आला. काय वाटतं, स्वच्छ वाटतं की घाण आहे?
स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे ना? तर बघू शकताय आत्ता आमच्या समोरच या ठिकाणी स्वच्छता केली. ही भिंत पण पूर्ण रंगलेली होती, आम्ही यायच्या आधीच या ठिकाणी स्वच्छतेचं काम चालू होतं आणि इथं स्वच्छता झालेली आहे. आता आपण खाली जाऊयात, इकडे काही लोक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, एकंदरीत सोय कशी आहे ते पण आपण विचारून घेणार आहेत. बाबा कुठून आले?
सोमनाथवाडी गाव.
सोमनाथवाडीहून आले.
हो.
कोण आहे ॲडमिट?
आमची म्हातारी आहे.
म्हातारी. काय दुखतंय?
ते जरा ते आपलं काय त्याला अपेंडाचा आजार होता, ते ऑपरेशन झालं आहे.
ऑपरेशन झालं, इथंच केलंय?
इथंच केलं आहे.
चांगली का सुविधा इथं?
सुविधा जरा आहे बरी, पण आता समजा त्यातली त्यात थोडा हलगजरीपणा बी होतो.
हलगर्जीपणा होतोय थोडाफार तरी पण.
हां हां.
काय आता परिस्थिती कशी आहे आजीची?
आता सध्या बरी आहे.
बरी आहे. डॉक्टर वगैरे येतात वेळेवर?
येते ते.
येतात. तर बघू शकताय परिस्थिती थोडीशी आहे, परंतु हलगर्जीपणा होतोय, परंतु लक्ष देतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हो.
आपण खाली जाऊया, लोकांच्या काय भावना आहेत ते जाणून घेऊयात. इकडं पण आहेत काही मंडळी, त्यांचं काय मत आहे, सिव्हिलमध्ये काय सर्व्हिस मिळते ते पण विचारूयात. कुठून आले तुम्ही? कुठले बाबा?
काय आम्ही पेशंट नाहीत,
पेशंट नाही आहेत पण नातेवाईक असताल ना?
नातेवाईक.
कोणाला भेटायला आले ते?
हे आमचा पाहुणा एक, काय ते पाय मोडलेला आहे.
बरं बरं, काय झालं त्यांना? पाय मोडला होता. बरं, कशी वाटते सुविधा?
सुविधा चांगली सध्या.
चांगली सुविधा आहे, स्वच्छता आहे, बसायला येतं इथं,
हां, स्वच्छता, बसायला येते, डास वगैरे नाहीत.
डास नाही येत, बसता येत आहे.
हां, बसता येते.
तर बघू शकताय खरंच 15 दिवसामध्ये हा बदल झालेला आहे आणि त्यामुळं जिल्हा रुग्णालय बीड जे आहे तिथं आता स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते. खाली पण जाऊया आपण, नेमकं काय आहे त्या ठिकाणी आपण बघू. हे जे कोपरे आहेत, मी तुम्हाला हे कोपरे दाखवतो. स्वतः मी पण याची पाहणी केलेली. या ठिकाणी थुंकलेले होते पहिले, आता स्वच्छ केलेले आहेत. त्यानंतर इकडं पण काही कोपरे जे आहेत, ह्या कोपऱ्यामध्ये पण प्रचंड घाण होती आणि ती घाण पण आता स्वच्छ केलेली आहे. या ठिकाणी बघू शकतात हे सगळे कोपरे व्यवस्थित केलेले आहेत आणि जर इथं कोणी घाण केली तर त्याला दंड पण आहे 300 रुपये. आणि या ठिकाणी बघू शकता इथं काही माणसं बसलेले आहेत. पूर्वी या ठिकाणी बसता येत नव्हतं, एवढी प्रचंड घाण होती. अजूनही थोड्याफार प्रमाणात या ठिकाणी घाण आहे कोपऱ्यामध्ये, परंतु पहिल्यापेक्षा आता ती घाण खूप कमी झालेली आहे. आणि इकडं पण बघू शकताय हे वार्ड सगळे स्वच्छ केलेले आहेत. इकडं पण स्वच्छता वगैरे आहे व्यवस्थित. हा महिलांचा वार्ड आहे, इकडं बघू शकता तुम्ही, इकडं पण एकदम स्वच्छता आहे. आणि जर खरं बघितलं तर या ठिकाणी प्रचंड घाण होती. ज्या दिवशी खासदार साहेबांनी भेट दिली त्यावेळेस इथं पण प्रचंड घाण होती, ती पण आता स्वच्छता केलेली आहे. म्हणजे एकंदरीत एखादा जिल्हा प्रतिनिधी असतो किंवा आपण निवडून दिलेला व्यक्ती ज्यावेळेस खऱ्या अर्थाने कामासाठी उतरतो किंवा जिल्हा रुग्णालय असेल किंवा प्रशासकीय कुठलेही कार्यालय असतील त्या ठिकाणी जाऊन जर सूचना केल्या तर असा बदल होऊ शकतो, हेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता पेशंटचं नेमकं काय म्हणणं आहे, कशा सुविधा मिळतात ते पण आपण पाहूयात आणि बाहेर नेमकं एकंदरीत कसं वातावरण आहे ते पण आपण पाहूयात. मामा काय होतंय, काय दुखतंय? बसा बसा बसा, झोपा, आराम करा, आराम करा. गाव कोणतं? कोल्हेरचे आहेत. अच्छा, सोबत आहे का कोणी? सोबत आहेत ना? एकटेच आहेत? लक्ष देतात का डॉक्टर? व्यवस्थित चाललंय, बरं लागतंय आता? लक्ष देतात ना? बॅग चढवली. काय झालं आजी?
काय रक्त कमी आहे, रक्त कमी आहे.
हां, रक्त कमी पडलं होतं. बरं, कधी आणलं होतं त्याला?
सकाळी आलं.
सकाळी आणलं. बघतात, लक्ष देतात का डॉक्टर?
हो, देते.
देतात ना? चांगली सोय आहे. मांडव बरं बरं.
मांडव खेत.
कधी ॲडमिट केलं तर?
सकाळी काहीतरी सकाळी वैरण टाकताना जनावराला चावलं असं वाटतं.
काय झालेलं आहे? बरं बरं, करा आराम करा.
काय नाही, बरी आता.
आता कशी तब्येत? लक्ष देतात का व्यवस्थित?
हो, ते
आलते डॉक्टर? आलते का?
डॉक्टर येऊन गेले.
किती येऊन गेले?
सकाळी आले ते, आम्ही खाली होतो अगोदर, तिकडं चेक केला आम्हाला, पुन्हा नंतर वरती इकडे चेक केला आले.
ट्रीटमेंट दिली वेगळं. काल काय झालं होतं?
रक्त कमी पडलंय. ही बॅग इथंच घेतली असेल ना, का बाहेरून आणली?
नाही, इथंच घेतली.
किती पैसे लागले?
आज दिली, आता उद्याच्याला म्हणजे घ्यावा लागेल.
अच्छा अच्छा, आज दिली. सोय आहे चांगली इथं हॉस्पिटलमध्ये? सोय आहे का? जेवायला वगैरे दिलं का त्यांना?
जेवायची त्याची किती कमी सोय, पण ह्याचीच लवकर लागत नाही.
अच्छा अच्छा, हा रक्त भेटत नाही लवकर. बाकी सोय आहे ना, डॉक्टर वगैरे येतात ना वेळेवर?
जेवायला खूप चहा आहे, नाश्ता आहे, जेवायला आहे, सगळे.
बरं, स्वच्छता वगैरे आहे व्यवस्थित? चाल. आता मी रुग्णालयाच्या खाली समोरच्या मोकळ्या जागेमध्ये आहे, ज्या ठिकाणी रुग्णवाहिका वगैरे येत असतात आणि पेशंट ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जास्त करून पेशंटचे नातेवाईक वगैरे बाहेर आहेत. एकंदरीत आता हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा आहेत, एकंदरीत रुग्णालयामध्ये ज्या काही सुविधा दिल्या जातात, इथलचं वातावरण नेमकं कसं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारून घ्यायच्यात. लोकांचं मत काय आहे? बाबा नमस्कार, कुठून आले बाबा?
नमस्कार. कांबी.
कांबी. बरं, कोणाला ॲडमिट केलंय?
मी स्वतःच आलेलो आहे.
बरं, कशी वाटली सुविधा हॉस्पिटलची?
बरीच म्हणायचं ना काय त्याला, बरी नाही नाही, आता बरीच म्हणायची शेवट.
बरी का चांगली? काय बरं, म्हणजे काय काय असायला पाहिजे अजून?
आता काय काय कसं आहे माहिती आहे का, एखादं सिरियस बी असेल तर त्याला गोळ्या औषध घेऊन वाटं लावायचं काम आहे सध्या.
हां हां हां
तपासणी नाही, काय नाही, काय नाही.
हां,
आता मला सांगा, मी गाणगापूरहून आलो, पायवारी झाली माझी, मला संडास झाली, माझी अशक्तपणा आला, ठोक्यात धडधड करते माझं.
बर,
डॉक्टरला म्हणलं असं असं झालं, काय नाही म्हणले, हा की गोळ्या पाकिटं दिले, झालं म्हणले, बरोबर झालं म्हणले. हा काही
पण तब्येत ठणठणीत म्हणले डॉक्टर.
हा टन चांगलं आहे म्हणले. आता काय करू, आपल्याला जाणवतं आहे आता.
स्वच्छता वगैरे जाणवले का?
हा का मी कधी कधी आता माझी पहिली टपरी होती इथं 25-30 वर्षापूर्वी, ते 13 जानेवारी 93मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात दंगल झाली त्यावेळेस माझी टपरी जळाली.
हां हां
त्यावेळेसची सुविधा आणि आजची सुविधा आसमानचा फरक आहे.
काय आता काय?
त्यावेळेस चांगलं होतं, पण आता राहिलं नाही काही.
हां, चांगलं नाही आहे.
नाही नाही नाही.
तर बघू शकताय काही प्रमाणात बदल झाला आहे, परंतु लोकांच्या भावना काय आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नेमका या 15 दिवसामध्ये जे बदल आपण झाला आहे तो बघतोय, परंतु येणाऱ्या रुग्णांच्या काय भावना हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. फक्त देखावा कामाचा नाही, नुसती स्वच्छता केली म्हणजे काही सगळं झालं असं नाही. मामा कुठून आले तुम्ही?
पाठवता.
बरं, कोणाला आणलं होतं?
मी स्वतः झालो होतो गुडघ्यासाठी.
गुडघे दुखतायत. बरं, कसे वाटले ट्रीटमेंट वगैरे दिली व्यवस्थित?
काय नाही व्यवस्थित, काय नाही. एक इंजेक्शन देते, दोन गोळ्या आणि चला जा निघून.
हां
अंगाला हात लावायचं नाही, काय नाही. काय दुखतंय म्हणायचं नुसतं.
हां,
म्हणजे एवढं आता म्हणावं असं रुग्णाची सेवा नाही.
रुग्णांची सेवा नाही आहे, स्वच्छता बी नाही.
नाही नाही, स्वच्छता बी नाही. नाही.
तर बघू शकताय ही परिस्थिती आहे आणि 15-20 दिवसापूर्वी आपण बघितलं की याच्यापेक्षाही भयानक परिस्थिती होती. अजून इकडं काही आहेत, यांना पण आपण विचारूयात. कुठले मामा तुम्ही?
इथले बीडचेच.
बरं, कोणाला आणलं होतं?
बंधूला आणलं होतं.
बरं, काय वाटतं एकंदरीत जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती कशी वाटते? म्हणजे लोकांची देखभाल केली जाते, नाही केली जात, किंवा स्वच्छतेबद्दल काय मत आहे?
ठीक आहे. स्वच्छतेबद्दल म्हणजे आता पहिल्या तर आता फरक पडला.
चांगलं झालंय की चांगलं झालं?
चांगलं आहे, चांगलं चांगली सुविधा आहे.
हां हां, बरं,
सिव्हिलमध्ये सुविधा बी चांगली आहे. काय तशी अडचण नाही आहे.
सुविधा चांगली आहे.
चांगली आहे.
तर बघू शकताय सिव्हिलमध्ये सुविधा चांगली दिली जाते असं काही रुग्णांच्या नातेवाईकांचं पण म्हणणं आहे. तुम्ही कुठून आले?
करचोंडी.
बरं, काय कोण आहे तुमचं ॲडमिट?
पेशंट आणलेले, ते डॉक्टर नाही आहेत, 4 वाजता येणार आहेत सोनोग्राफीसाठी.
हां, कधी आणलेलं आहे पेशंट?
पेशंट एक दीड तास झाले आणलेलं आहे.
1-1.5 तास झाला.
हो, आता पर 12:30 वाजून गेले असतील, 12:45 वाजत आलं.
आता किती वाजलेत? किती वाजता आले होते तुम्ही?
तिथं 11:45ला आलं.
बरं, आल्याबरोबर तुम्ही मध्ये गेले पेशंट घेऊन?
हो, पेशंट घेऊन गेलो, चिठ्ठी काढली तर तिथं विचारलं, ते म्हणजे डॉक्टर नाही आहेत, 4 वाजता या, 4 वाजता सोनोग्राफ करू.
हां, आधी सोनोग्राफी करायची म्हणजे आता डॉक्टर नाही आहेत, त्यांच्या जागेवर दुसरं कोण नाही.
हां, आधी सोनोग्राफी करायची. नाही डॉक्टर तिथं कुणीच नाही आहे दुसरं.
तुम्हाला आता 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत थांबायचं आहे.
आता 4 वाजता या म्हणले ते आता बरं.
तर बघू शकताय 12 वाजता पेशंट आलेले आहे आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर येईपर्यंत 4 वाजेपर्यंत थांबा.
हां, मध्ये कोणीच नाही.
आणि तिथं कोण आहे मध्ये मग आता
तिथं विचारलं का ते म्हणते सिस्टर आहे तिथं, ते म्हणते डॉक्टर 4 वाजता येणार, तुम्ही 4 वाजता या.
काय होतं तुमच्या पेशंटला?
पेशंटचं काय नाही, ते गर्भ जरा बाद आहे, ते खाली करायचं होतं, ते त्याआधी सोनोग्राफी काढायला सांगितलं आम्हाला.
हां, अच्छा, म्हणजे बघू शकताय या ठिकाणी महिला पेशंट आहे आणि पोटामध्ये वेदना होत असणार आहेत आणि अशा अवस्थेमध्ये सकाळी 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत डॉक्टरची वाट बघायची अशी परिस्थिती जिल्हा रुग्णालयामध्ये.
हां
तुम्ही सगळे सोबतच आहेत.
हा, सोबतच.
इकडे काय तुमचं कोण आणलं होतं तुम्ही?
पण नाही, मीच आले.
तुम्हीच पेशंट आहेत. बरं, का तुम्ही दाखवलं डॉक्टरांना?
11 वाजता आले आणि सोनोग्राफी करायला सांगितली, दाखविलं, पण सोनोग्राफीला 4 वाजता आहे म्हणले.
हां, 11 वाजता आलात पण सोनोग्राफीला 4 वाजता बोलवलंय.
म्हणले टोकन नाही, कसलं टोकन आणि सही शिक्का लागतो, चिठ्ठी पाडली.
आता तुम्ही सकाळी 11 पासून 4 वाजेपर्यंत बसणार आहेत.
आता काय करणार, लांबून आलोत म्हणलं.
कुठून आलात तुम्ही?
केज
केजवरून आलात. तर बघू शकताय सकाळी 11 वाजता आलेलं पेशंट आहे आणि त्यांना सांगितलं की सोनोग्राफी करायला लागणार आहे आणि डॉक्टर नाही येत म्हणून त्यांना आता 4 वाजेपर्यंत थांबायचं आहे. ही परिस्थिती.
दही पळून, केज वडमावली दही पळून आले.
दहीफळ वडमावलीहून आलात. तर बघू शकतायत पेशंटच्या ह्या भावना आपण जाणून घेतो या ठिकाणी. रुग्णालयातील एक पेशंट आहे आपल्यासोबत. कुठून आलात मावशी?
कांबी, नंदपूर कांबी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
कांबी. कोणता तालुका? कोणता तालुका? गेवराई.
हां,
बरं, आता रुग्णालयात आलात, कधी आलात तुम्ही?
मी 10:30 वाजता.
10:30 वाजता आलात. काय होतंय?
माझी टाच दुखते ना, एक्सरा करायचा, एक्सरा झाला नाही आहे माझा.
बरं, आल्याच्या नंतर हे केलं तुम्ही, तुम्हाला पावती वगैरे दिली असेल ना त्यांनी?
12:30ला यांनी बंद केलं. हां, चिठ्ठी घेतली, तिथं थांबले थोड्या वेळ, त्यांनी 12:30ला बंद केलं.
हां हां हां
जे मागून येते ते नाव आधी घेतले, जे ओळखीप्रमाणे घेतले आणि जे चिठ्ठ्या मागं त्या आधीच्या चिठ्ठ्या मागं टाकल्या, मागची नावं पुढं घेतले.
हां बरं, आता तुम्हाला काय सांगितलं त्यांनी?
4 वाजता या म्हणून.
4 वाजता या म्हटलं.
हां, आजच 4 वाजता या.
आजच 4 वाजता या म्हटलं. बरं, मला सांगा, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे दवाखाना, तिथं गेला होता तुम्ही?
हां हां, तिथं राहिलं नाही माझं.
तिथं काय झालं?
हा, एक्सरे नाही केला, एक्सरे गोळ्या दिल्या, तिथं राहिलं नाही म्हणून इथं आले मी ना.
नाही, एक्सरे वगैरे काढला का ते? हां, पण तिथं एक्सरे काढलाच नाही त्यांनी.
नाही काढला.
तिथं मशीन वगैरे आहे का, एक्सरे मशीन वगैरे?
मिशन बंद राहते ती कधी बी. तर हा, गेवराची मिशन कधी बंद असती, कधी चालू नसते.
गेवराईचं बंद असतंय म्हणून तुम्ही बीडला आलात.
हा,
आता मला सांगा, गेवराईत जी सुविधाच मिळाली नाही तुम्हाला, ती आता बीडला मिळणार आहे, पण उशिरा मिळणार आहे, एवढंच आहे.
नाही म्हणून. हां हां.
तर बघू शकताय बीड रुग्णालयामध्ये या मावशी गेवराईवरून आलेल्या आहेत. तर खरं तर ही सुविधा त्यांना गेवराईमध्येच मिळायला पाहिजे.
ती सुविधा घेण्यासाठी ते बीडला आल्यात. आणि या ठिकाणी मग काय होतं की खेड्यापाड्यातले सगळेच लोक बीडच्या हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर प्रचंड गर्दी होती आणि त्यामुळे एक्सरेचे जे मशीन आहेत त्या मशीनमध्ये सगळ्यांचे एक्सरे एकसोबत करणं कठीण आहे. त्यामुळं आता त्यांना बघा 11 वाजता 10 वाजता आलेले आहेत, 4 वाजेपर्यंत थांबण्याची वेळ आलेली. एकतर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये जे एक्सरे आणि सोनोग्राफीचे मशीन आहेत त्या मशीनची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, अजून मशीन वाढले पाहिजेत, वार्ड वाढलं पाहिजे किंवा तालुक्याच्या ठिकाणी ह्या सगळ्या सुविधा दिल्या पाहिजेत. त्यातून आपल्याला पाहायला मिळतं की गावखेड्यातून आलेल्या ज्या महिला
आणि हे कर्मचारी का ह्यांनी पण काळजी घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे ना. हा मग हे काय लगेच एकाला जा म्हणतात, एकाला राहा म्हणतात, असं कसं काय चालणार आहे?
दक्षता घेतली पाहिजे,
मग कोणी गरीब असतात, कोणी श्रीमंत असतात, कोणी पैशावाले असतात, कोणी नसतात.
सगळ्यांना चांगली सुविधा दिली पाहिजे.
कशासाठी ते दवाखाने गरीबासाठीच आहेत ना.
कोण आलंय सोबत तुमच्या?
मीच आले, कोण नाही माझ्यासोबत.
अच्छा, एकटेच आलायत.
हां हां, 5 4:30ला उघडत आहे, 4:30 5ला उघडत आहे.
तर आता 4 वाजेपर्यंत थांबणार आहेत. बरं बरं बरं, तुम्ही कुठून आलाय तिकडं?
आम्ही अंतरून पिंपरी तंड्यावरून आलो.
बरं, आता तुम्ही घेतली ट्रीटमेंट दाखवले?
नाही नाही, बंद झाला दवाखाना. ते आम्ही आलो बघा 10:30 11 वाजले होते आम्हाला यायला.
11 वाजता आला होता.
हां, ते बंद झालं म्हणलं, आता 4 वाजेपर्यंत थांबा म्हणले.
काय सांगितलं त्यांनी? 4 वाजेपर्यंत थांबा म्हणतात.
हां, सोनोग्राफी करायचं आहे, पोटात दुखतंय.
तर पावती वगैरे घेतली का तुम्ही? ती केस पेपर काहीच दिलं नाही, केस पेपर बंद आहे तिथं.
काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही आम्हाला. हां, बंद आहे.
तर बघू शकतायत ही भयानक परिस्थिती आहे. एखादं जर इमर्जन्सी पेशंट, आता असे पेशंट गावखेड्यातले येत आहेत, सिव्हिल हॉस्पिटलवरती विश्वास ठेवून हॉस्पिटलमध्ये येत आहेत आणि आल्याच्यानंतर आता घरून निघून त्यांना 11-12 वाजणारच आहे तिथं हॉस्पिटलमध्ये यायला, आणि आल्याच्यानंतर जर त्यांना 4 वाजेपर्यंत थांबवलं जातं आहे तर ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे. जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी भेट घेतल्याच्या नंतर दवाखान्यातल्या डॉक्टरांना आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्याच्या नंतरसुद्धा ही भयानक अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कारण स्वच्छता केली मात्र पेशंट जे आहेत, रुग्ण जे आहेत ते त्यांच्याच हालतीवर सोडलेले आहेत. इकडं पण आपण बघू शकता काय एकंदरीत परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहेत. इकडं काही आहेत हॉस्पिटलमधले कर्मचारी आहेत किंवा अजून हॉस्पिटलमध्ये नेहमी येणारे लोक आहेत, त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहेत. आत्ता सध्या पेशंट येत आहेत आणि असं बोलतात की सकाळी 11 वाजता आलेले पेशंट आहे, सोनोग्राफीसाठी त्यांना 4 वाजता बोलवलं जात आहे.
बरोबर.
काय सांगाल यावर, असं नेमकं काय चाललंय रुग्णालयामध्ये?
रुग्णालयामध्ये गर्दी जास्त असल्यामुळं थोडंसं हेळसांड होत असेल, पण त्याच्याबद्दल काही समजा एवढं मोठी गोष्टी नाही. पण काय होतं माहिती आहे का, आपण त्याच्यासाठी आपण एक टोकन सिस्टम चालू केलेली आहे.
अच्छा, हां.
सोनोग्राफीसाठी आपण काय करतो, पहिलं प्रेग्नन्सी जे बाया असतात, जे लेडीज जे डिलिव्हरीला जे आता आलेले असतात सडनली 9 महिने त्या जवळजवळ, त्यांची आपण अगोदर लिस्ट त्यांची काढतो. त्यानंतर जे समजा मुतखडा आहे, किडनी स्टोन आहे किंवा अजून काही अपेंडिक्स आहेत, त्यासाठी आपण टोकन देऊन आपण दररोजचे 100 पेशंट, 150-200 पेशंट आपण डेली काढतो. मग एखादा मागं पुढे राहून जात असेल तर फक्त कोणचे पेशंट राहतात, जो एखादा समजा आता किडनी स्टोनचा आहे, आपण त्यांना सकाळच्या दुपारून करून घेतो. पण अडचण कोणाला येत नाही, कारण किती बी इमर्जन्सी असू द्या, आपण 1 वाजा नका 2 वाजा नका, मॅडम बसतात सगळं सगळं, पण थोडं बहुत होतच असेल, कारण एवढं मोठं प्रयत्न
अच्छा, बरं, कुठेतरी कॅपॅसिटी वाढवण्याची गरज आहे का सोनोग्राफी सेंटर असेल किंवा?
सध्या तर नाही, कारण हे बघा एवढी व्यवस्था केली बघा आता, कारण उन्हात लाईन होती, त्याच्यानंतर आपण पत्रे टाकून घेतले, पडदे मारलेत, आता थोडाफार तर त्रास होणार, कारण कसं असतं माहिती आहे का, 2 काउंटर चालू केले सर, पहिले एक काउंटर होता, आपण 2 काउंटर चालू केले.
हां, बरं, अच्छा, बरं, एक 10-5, अच्छा, हां, अच्छा,
तर 2 काउंटर चालू केल्यानंतर बी थोडं बहुत एखाद दोन पेशंट राहून जातात, ते बाहेर गावचे राहून जातात.
अच्छा,
त्याच्यामुळं त्यांना आपण काही बी अडचण आली तर आपण काही परिस्थितीत करून घेतो. पण काय होतं की एक दीड वाजेपर्यंत मॅडम बसतात, पुन्हा त्यांना गेल्यानंतर आपण 4:30ला पुन्हा करून घेतो.
आता काही लोक म्हणत होते की केस पेपरच आता फाडले जात नाहीत आता सध्या.
नाही नाही जातात ना. एमर्जन्सी असेल तर 100% 24 तास सेवा चालू आहे.
हां हां.
आणि जो समजा एक आता समजा सोनोग्राफीचा माणूस आला तर आपण 4:30ला करू शकतो, त्याच्याबद्दल काय अडचण नाही.
अच्छा, म्हणजे ज्यांना थांबवता येऊ शकतं अशा लोकांना थांबवलं जातंय, जे इमर्जन्सी पेशंट आहेत त्यांना घेतलं जातं.
आपण थांबवलं जातो, 100% घेतलं जातं, याच्यात काही शंका नाही. 24 तास सेवा आहेत.
जिल्ह्याचे खासदार यांनी भेट दिली होती, त्यानंतर त्यांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्यामधली सूचना जाणवते की स्वच्छता जी नव्हती ती आता स्वच्छता प्रचंड जाणवते या ठिकाणी.
हो हां, कारण मी स्वच्छतेचा मी मुकदम आहे, तुम्ही माझ्यासोबत चलू शकता, स्वच्छता बघू शकता की त्यांच्या शब्दांना मान देऊन आम्ही म्हणजे मान देऊन स्वच्छता चालूच आहे.
आणि ते आम्ही ऑलरेडी बघितलंय.
अभावी कर्मचारी असल्यामुळं एवढं थोडंसं आता हे बघा, एवढं मोठं आहे पब्लिक सिटी हॉस्पिटल मोठा आहे, जिल्ह्याचा पेशंट भरपूर आहेत. स्वच्छता तर नंबर 1ला करून घेतली आम्ही. तुम्हाला जर बघायचं स्वच्छता तुम्ही बघू शकता.
नाही, आम्ही बघून आलोय, खरंच कानेकोपरे बघितले आपण हॉस्पिटलचे, स्वच्छता झालेली आहे, परंतु रुग्णाच्या ज्या तक्रारी आहेत की आल्याच्या नंतर आम्हाला खूप वेळ थांबावा लागतोय.
हां हां, स्वच्छता स्वच्छता मी स्वतः उभा राहून स्वच्छता करून घेतो.
आता यामध्ये थोडंसं रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी वगैरे थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. बाकी स्वच्छता वगैरे झालेली आहे. अजून काय काय बदल झालेले आहेत हॉस्पिटलमध्ये?
याच्यामध्ये बरंच काही बदल झालेले आहे. आपण सगळी म्हणजे जसं खासदार साहेब आले त्याच्या अगोदर बी स्वच्छता होती, त्याच्यानंतर बी एकदम टॉपला स्वच्छता झाली, पण थोडासा मागं पुढं सगळं होत असतंय. कारण कसं सांगतो, वाढला डॉक्टर राऊंडला आहेत, 24 तास सेवा इथं सेवा चालू आहे. रुग्णांची संख्या जास्त वाढल्यामुळं थोडासा का अभाव. आता ॲक्सिडेंटचे पेशंट कंटिन्यू चालू असतात, म्हणजे एक
कुठंतरी गावखेड्यातले रुग्ण जिल्ह्याच्या ठिकाणी येत आहेत, अगदी साध्या साध्या दुखण्यावाले, गुडघेदुखी, पोटदुखी, डोकेदुखी हे रुग्ण जिल्ह्याच्या ठिकाणी येतात, त्यांना त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी सोय असताना असं काय तालुक्याच्या ठिकाणी जे आरोग्य केंद्र तिकडं काही दुर्लक्ष होत असेल का?
हां हो, पण तसं मी सांगू शकत नाही, कारण आपल्याला अर्धे सेंटरला प्रत्येक तालुका जिल्हा रुग्णालय ग्रामीण रुग्णालय आहे. पण आता कोणाला वाटत असेल किंवा तिथं डॉक्टर उपलब्ध आहे नाही आपण ते सांगू शकत नाही, कारण तो पेशंट इथं येत असेल, आपण एक रुग्ण ह्या नात्यानं बघतो, तो कुठून आला आपण ते चौकशी करू शकत नाही.
बरोबर.
आलं की पेशंटला बघणं काम आहे. जिथे तिथं ओपड्या चालू आहे, सगळे डॉक्टर बसलेले, सरांचा दररोजचा राऊंड असतो, 2 टाईम सरांचा राऊंड असतो, CSचा राऊंड असतो, RMचा राऊंड असतो. राऊंडमध्ये मी स्वतः असतो, मेट्रन असतात, मुकदम जे पाण्याचे जे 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 प्रॉब्लेम असतात ते सगळी सेवा सोबत साहेब उपलब्ध असतात आणि तात्काळ साहेब त्याच्यावर ॲक्शन घेतात.
बरं, चालेल
आणि मी स्वतः आहे, मी मुकदम असल्यामुळे तुम्हाला मी आवरेज मी सांगू शकतो की कुठल्याच गोष्टीची कमतरता पडत नाही. पण जास्त रुग्ण असल्यामुळं थोडासा
चालेल. आपलं नाव काय म्हणले?
नर्सिंग कोकणे मुकदम आहे, जिल्हा रुग्णालय बीड.
बरं, आपल्याकडं स्वच्छतेचं काम आहे इथं.
हो बिलकुल 100% आहे.
तर बघू शकतात बीड जिल्हा रुग्णालयामध्ये बजरंग सोनवणे यांनी सूचना दिल्याच्या नंतर पूर्ण रुग्णालयामध्ये आपल्याला स्वच्छता पाहायला मिळते, परंतु रुग्णालयामध्ये प्रचंड गर्दी झाल्यामुळं या ठिकाणी पेशंट वाढलेत, गर्दी झाली, त्यामुळं थोडीशी सुविधा कमी पडते, त्यामुळं पेशंटला 11-12 वाजल्या आलेले असताना सुद्धा थोडाफार वेळ थांबावं लागतं आहे. जवळपास 4 वाजण्याचा टाईम त्यांना दिलेला आहे. आता 4 वाजता काही पेशंटला बोलवलेलं आहे, परंतु जे इमर्जन्सी पेशंट आहेत, जसं डिलिव्हरी पेशंट असेल, एखादी गरोदर माता असेल किंवा अजून अन्य ॲक्सिडेंट केस असेल तर ती ताबडतोब घेतली जाते असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत आपण लोकांच्या पण भावना जाणून घेतल्यात. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आता जी काही सध्या परिस्थिती आहे किंवा जी सेवा दिली जाते. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला काही कुठं अडचण येत असेल जिल्हा रुग्णालयामध्ये तर तुम्ही आम्हालाही संपर्क करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.